ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत काखेमध्ये घोळ येतो, खूप जणींचं शोल्डर उतरतं, त्यानंतर बाही उंची तुम्ही किती घेता त्यानुसार तुम्हाला कॅप हाईट घ्यावी लागते. तर बघा, हा जो ब्लाऊज आहे या ब्लाऊजवरून काय होतं, काखेमध्ये ना खूप जणींना आता काखेमधला जो मुंड्याचा आकार आहे तो हा आहे बघा, लक्षात घ्या. आणि इथे खूप जणींना काय होतं, चुका होतात, म्हणजे काय होतं, हे असा कपडा गोळा होतो नंतर शिवल्यानंतर. ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये का होतं, कशामुळे होतं आणि झाल्यावर काय करायचं ते सांगणार आहे. त्यानंतर बघा, इथे प्रिन्सेस कट, हा थ्री प्रिन्सेस कट आहे, पण आपण प्रिन्सेस कटचं पेपर कटिंग करणार आहोत. पण प्रिन्सेस कट ब्लाऊजला काय होतं, खूप जणींना पफ येत नाही, ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित सांगणार आहे. तर हा मागच्या मुंड्याचा आकार आहे, तिथे पण खूप जणींचा घोळ येतो. त्यानंतर बघा काय होतं, आपण जी बाही उंची घेतो की नाही त्यानुसार आपल्याला मुंडा खोली बरोबर घ्यावी लागते. जर तुमची बाही उंची तुम्ही दहा घेतली तर त्या दहा इंच बाही उंचीला तीन इंच आपल्याला कॅप हाईट घ्यावी लागते. आणि समजा पाच इंच बाही उंची असेल तर पाच इंच बाही उंचीला आपल्याला कॅप हाईट मुंडा खोली घ्यावी लागते अडीच इंच, तर ते बरोबर माप घ्यावं लागतं. आणि ऐका, जर बाही उंचीनुसार तुम्हाला कॅप हाईट किती घ्यायची माहिती नसेल तर त्यावरती आपला या अगोदर व्हिडिओ आहे, तो नक्की बघा, तुम्हाला समजून जाईल किती बाही उंचीला किती कॅप हाईट घ्यायची. ठीक आहे, चला तर आता आपण थ्री सॉरी प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पेपर कटिंगला सुरुवात करूया आणि ज्या तुमच्या चुका होतात त्या पण आज आपण दुरुस्त करूया. तर बघा, मी एक सिंगल पेपर घेतलेला आहे आणि सिंगल पेपरवरती आपण प्रिन्सेस कटचा मागचा भाग काढणार आहोत. आणि जे आजचं पेपर कटिंग आहे ते आपलं आहे बत्तीस साईजचं. तर बत्तीस साईजला पूर्ण उंची घ्यायची तेरा इंच, तुमची कमी जास्त असू शकते, तर त्यामध्ये एक इंच ॲड करायचं आणि पूर्ण उंचीचं माप टाकायचं. त्यानंतर शोल्डर घ्यायचं आपल्याला साडेपाच इंच. त्यानंतर जिथं आपण शोल्डर घेतलंय तिथून खाली आपल्याला मुंडा घ्यायचा आहे, तर तो घ्यायचा आहे पावणे सहा इंच, बरोबर घ्यायचा आहे पावणे सहा. त्यानंतर बघा, जे पावणे सहा माप आहे ते पण आपण इथं खून करून घेऊया, म्हणजे इथं आपल्याला घडी टाकायला सोपं जाईल. तर बघा, इथं साडेपाच आपलं शोल्डर आहे, तेच आपल्याला इथं आहे का चेक करायचंय आणि ते बरोबर असले की तिथून पुढे लगेच आपल्याला काय करायचं, छातीचा चौथा. आता बत्तीसचा चौथा आठ, त्यामध्ये दीड इंच आपलं शिलाई मार्जिन आहे एक्स्ट्राचं. त्यानंतर पुढे बघूया, आता इथे आपल्याला काय करायचंय, मागच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. तर मागच्या मुंड्याला आकार मैत्रिणी तुम्ही जर दीड इंचावरती देत असाल आणि तुमचा इथे घोळ येईल, तर मग तुम्ही काय करायचं, इथे सव्वा एक वरती मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा. त्यानंतर बघा, जे आपली मुंड्याची लाईन आहे किती पावणे सहा, त्याचा सेंटर काढायचा आणि तिथून आपल्याला काय करायचं, मागच्या मुंड्याला आकार द्यायचा. म्हणजे काय होईल, इथं आपला मागच्या मुंड्याच्या तिथे काखेमध्ये घोळ येतो तो येणार नाही. त्यानंतर पुढे बघा, आता इथे काय करायचं आपल्याला, कमरेचा चौथा, कमर आहे आपली अठ्ठावीस, अठ्ठावीसचा चौथा सात, त्यानंतर तिथे एक इंच पाठीचे टक्स आणि दीड इंच आपलं हे शिलाई मार्जिन एक्स्ट्राचं. किंवा जर तुम्ही इथं छातीचा चौथा आणि दीड इंच घेतलंय ते जरी खाली घेतलं तरी चालेल. त्यानंतर बघा हे आपलं आहे लाईन मारून घेतली आणि हे दीड इंच आपलं शिलाई मार्जिन. ओके, आणि हा झाला आपला मागच्या मुंड्याचा आकार बरोबर. त्यानंतर बघा इथे गळा रुंदी घ्यायची आपल्याला दोन इंच आणि जर आपला डीप गळा असेल तर गळा रुंदी आपल्याला दोन इंच घ्यायची, अडीच घ्यायची नाही. त्यानंतर बघा आपला मागचा गळा जेवढा असेल तेवढा, तर मागचा गळा साडेआठ आहे त्यामध्ये अर्धा इंच नऊ इंच घेतला आणि इथे बॉटम साईडला मी अडीच इंच गळा रुंदी घेतली, म्हणजे खाली आपला पसरट होईल. ठीक आहे, आणि हा झाला आपला आता चौकोनी गळा. आणि जर तुम्हाला इथे वेगवेगळ्या गळ्याचे आकार द्यायचे असेल तर तुम्ही देऊ शकता. तर मी इथं पान गळ्याला आकार देणार आहे. तर हा झाला आपला पान गळा. ओके, त्यानंतर पुढे बघूया, जर तुमचं शोल्डर उतरत असेल तर काय करायचं. जिथे गळा आहे तिथे आपल्याला पाव इंच वरती एक खूण करायची आणि तिरकी लाईन मारून घ्यायची आणि हे कटिंग करायचं असतं. तर मी फक्त तुम्हाला दाखवलं, मी कटिंग करणार नाही. त्यानंतर पाठीचे टक्ससाठी आपण पावणे चार इंच आणि टकची उंची सुद्धा पावणे चार इंच. जर तुमची ब्लाऊजची उंची जास्त असेल तर तुम्ही इथं साडेचार सुद्धा उंची घेऊ शकता. तर हे झालं आपलं बॅक साईडचं पॅटर्न. आता आपण हे कटिंग करूया. तर खूप सोपं आहे मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा. नसेल समजत तर मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला नाही समजलं, कारण की मी खूप म्हणजे खूप सोप्या पद्धतीने सांगते, कारण एकाच व्हिडिओमध्ये समजतं. तर बघा मी इथं शोल्डर उतार कटिंग केलेला नाहीये. जर तुमचं शोल्डर उतरत असेल तर तुम्ही शोल्डर उतार कटिंग करायचं आहे. तर बघा आता इथं आपण पुढचा भाग करणार आहोत मागच्या भागावरून. त्यासाठी आपल्याला काय करायचं, इथं आपले हुक आणि लुकाच्या पट्ट्या येत असतात, त्यासाठी आपण अर्धा इंच ही पट्टी आखून घ्यायची, त्यावरती मागचा भाग ठेवायचा आणि शोल्डरची खूण करून घ्यायची, गळा रुंदीची करून घ्यायची आणि जे आपली छातीचं चौथ्याची घडी होती तिथे एक आणि उंचीच्या तिथे एक. आता हा भाग आपण बाजूला ठेवूया. आता चेंज कुठे काय काय करायचं आहे बदल पुढच्या भागामध्ये ते बघूया. आता आपली उंची होती बॅक साईडला चौदा म्हणजे तेरा आणि चौदा घेतली होती. आता इथे आपण अर्धा इंच वाढवणार. त्यानंतर शोल्डर बरोबर आहे का चेक करायचं, त्यानंतर गळा रुंदी बरोबर आहे का चेक करायची. त्यानंतर बघा इथे आपला पावणे सहा जिथं शोल्डर घेतलं होतं तिथून सरळ खाली आपल्याला पावणे सहाची लाईन आखून घ्यायची, कारण इथे आपल्याला पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे म्हणून. त्यानंतर आपली छातीची घडी बरोबर आहे का चेक करून घ्यायची आणि ती लाईन आपण मारून घ्यायची. त्यानंतर तिथून क्रॉसमध्ये काय करायचं आपल्याला पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. तर पुढच्या मुंड्याला जर तुमचा घोळ येत असेल तर पुढच्या मुंड्याला आकार तुम्ही पावणे एक वरती द्यायचा आहे. त्यानंतर मुंड्याचा सेंटर काढायचा आणि तिथून पुढच्या मुंड्याला गोल असा आकार द्यायचा. ओके, तुम्हाला जर आकार नाही नसेल येत, नसेल जमत तर तुम्ही काय करायचं, सेंटर काढून आकार द्यायचा. त्यानंतर पुढचा गळा साडेपाच आहे, त्यामध्ये अर्धा इंच सहा इंच गळा आखून घेतला. त्यानंतर गळा रुंदी टाकली दोन इंच आणि हा गळा काढायचा आहे आपल्याला इथे गोल, त्यामुळे मी हा चौकोनी बॉक्स तयार करून घेतला. तिथून आतमध्ये एक इंच घेतलं मी कोपऱ्यापासून आणि गोल गळ्याला आकार दिला. आता जिथं आपली उंची आली होती बरोबर, तिथं आपल्याला काय करायचं आहे, कमरेचा चौथा माप घ्यायचा आहे. अठ्ठावीसचा चौथा होतो सात. त्यानंतर इथे आपल्याला प्रिन्सेसला आकार द्यायचा आहे, तिथे आपल्याला पफ येणार आहे मस्त असा, त्यामुळे आपण दोन इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. ठीक आहे, तर आपण इथे दोन इंच एक्स्ट्रा घेतला आणि तिथून पुढे आपण हे दीड इंच शिलाई मार्जिन. आता आपण ही लाईन मारून घेऊ. ओके, इथपर्यंत समजलं. आता पुढे बघा, आता इथे काय करायचं आपल्याला, इथे प्रिन्सेसला आकार द्यायचा आहे, त्यासाठी इथे साडेतीन वरती टक्सची रुंदी माप घ्यायचं आहे आणि उंची ब्लाऊजची जास्त असेल तर तुम्ही इथं चार इंच उंची घेऊ शकता किंवा तुमची उंची जर कमी असेल तर साडेतीनच घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, जे आपण कमरेचा चौथा आणि तिथून पुढे आपण हे दोन इंच एक्स्ट्रा घेतले, बघा हे कमरेचा चौथा आणि हे पुढे दोन इंच आहे ते आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता इथे आपण मस्त असा काय करणार आहोत, प्रिन्सेसला आकार देणार आहोत. तर हा झाला आपला प्रिन्सेसला आकार. लाईन मी सरळपर्यंत मारून घेतली होती अगोदर चारपर्यंत आणि तिथून परत आपण प्रिन्सेसला असा मस्त असा आकार दिलेला आहे. या प्रिन्सेस आकाराची तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. तर बघा आपला प्रिन्सेसला आकार देऊन झाला. आता हे दोन्ही भाग आपण ज्यावेळेस शिवू, म्हणजे ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवू त्यावेळेस आपलं इथं जॉईंट करण्यामध्ये किती जाणार आहे, पावणे एक पावणे एक, ते आपण पुढे वाढून घ्यायचं आहे. कमरेच्या तिथे आणि छातीची घडी होती तिथे पण आपण पावणे एक पावणे एक अंतर वाढून घेतलं आणि तिरकी लाईन मारून घेतली. त्यानंतर बघा जे पुढचा मागचा मुंड्याचा आकार आहे तो एकावरती एक ठेवला आणि हे जे शिलाई मार्जिनचं तिथलं लाईन आहे ते पण आपण ठेवून घेतलं आणि जेवढी जास्त आहे ते आपण खून करून घेतली आणि जिथे प्रिन्सेसला आकार दिला होता तिथपर्यंत तिरकी लाईन मारून घेतली. आता जे आपलं एवढं जास्त निघलं होतं तेच आपण इथं खून करून घेतली आणि इथून इथं आपण तिरकी लाईन मारून जॉईन करून घेतली. तर पेपर कटिंगमध्ये व्यवस्थित बघा आपण कसं काय केलं. आणि बघा इथं शोल्डर उतार होता तो मी टाकून घेते, फक्त हे आपण कटिंग करणार नाही. जर तुमचं शोल्डर उतरत असेल तर तुम्ही हे कटिंग करायचं आहे, नाहीतर नाही. आता हे आपलं पुढचं सगळं झालेलं आहे, आता आपण हे कटिंग करून घेऊया. तर बघा कटिंग कसं करायचं व्यवस्थित लक्ष देऊन बघा, कारण की मी खूप सोप्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करते, तरी पण तुम्ही लक्ष देऊन बघा, कारण मी माझ्या बोलण्याकडे पण लक्ष ठेवा आणि आपल्या कामाकडे पण लक्ष ठेवा, म्हणजे तुमच्या लक्षात राहील. त्यानंतर बघा पुढचा गळा कटिंग केलाय.
आणि ही जी पट्टी आहे ती आपली हुकलुकाची आहे म्हणून आपण हे एक्स्ट्रा घेतलं होतं अगोदर. आता बघा हे जे दोन इंच आपण पफ येण्यासाठी घेतलं होतं ते सुद्धा कटिंग करून टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण प्रिन्सेसचे पुढचे दोन भाग निघलेले आहेत. आपण फ्रंट साईड म्हणजे पुढचं एफ लिहून ठेवूया आणि हे बॅक साईडचं आहे इथं आपण बी लिहून ठेवूया. तर हे झालं. आता आपल्याला काढायचे आहे बाही. तर बाहीसाठी आपल्याला काय करायचंय, घडी घालून घ्यायची आहे पेपरची आणि बाही उंची आपली किती आहे तेवढी घ्यायची आहे. आणि जर अस्तरची असेल तर त्यामध्ये एक इंच, बिना अस्तरची असेल तर दोन इंच. तर बाही उंची दहा आहे त्यामध्ये एक इंच अकरा घेतलं. आता इथे बघा बाहीची घडी किती घ्यायची आपल्याला, छातीचा चौथा. आता ही प्रिन्सेस कट ब्लाऊजची आहे त्यामुळे आपण यामध्ये अर्धा इंच वाढवलेलं आहे. वरती पण आपण साडेआठ घेतलं आणि बाही उंची आपली अकरा अकरा आपण अशी टाकून घेतलेली आहे आणि हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर छातीची घडी प्रिन्सेस कट ब्लाऊजची बाही असेल तर छातीचा चौथा त्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं आणि कटोरी ब्लाऊजची बाही असेल तर त्यामध्ये फक्त छातीचा चौथा अशी घडी घ्यायची आहे बस. तर बघा अशा पद्धतीने आपण हा पेपर कटिंग करून घेतला आणि जे आता खाली जे कोपऱ्यामध्ये एक्स्ट्रा आहे दिसतंय तुम्हाला ते आपलं कटिंगमध्ये जाणार आहे. तर बघा दहा इंच बाही उंचीला आपल्याला घ्यायचे आहे कॅप हाईट तीन इंच, तिथून आतमध्ये एक इंच आणि इथे पण एक इंच आणि हे एक एक इंचाची आपण तिरकी लाईन मारून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो तुम्हाला बाहीच्या उंचीनुसार कॅप हाईट ही बरोबर घ्यायची आहे, नाहीतर तुमचा काखेमध्ये घोळ येऊ शकतो. तर त्यावरती आपला व्हिडिओ आहे बाहीच्या उंचीनुसार कॅप हाईट किती घ्यायची तर तो तुम्ही बघून घ्या. तर बघा तिरक्या लाईनचा सेंटर काढला, सेंटरपासून वरच्या बाजूला अर्धा, खालच्या बाजूला अर्धा आणि मागच्या मुंड्याचा आकार दिला बाहीच्या. त्यानंतर बघा इथपर्यंत सरळ आणि इथून आपण पुढच्या बाहीच्या मुंड्याचा आकार दिला. तर ह्या आपण बाहीच्या मुंड्याच्या आकाराची प्रॅक्टिस करा. त्यानंतर बघा इथे बाही रुंदी जेवढी असेल तेवढी त्यामध्ये आपण दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, कॅप हाईट पासून जे आपण दीड इंच घेतलं होतं तिथपर्यंत तिरकी लाईन मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपलं बाहीचं जे सुद्धा आहे ते पण आखून झाले. आता आपण हे कटिंग करूया. तर पाठीमागील बाहीच्या मुंड्याचा आकार कटिंग करायचा, त्यानंतर जे तिरके आपण लाईन मारली ते कटिंग करायचं, त्यानंतर पुढच्या मुंड्याच्या बाहीचा आकार कटिंग करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण बाहीसुद्धा कटिंग केलेली आहे. तर मैत्रिणींनो बत्तीस साईजचं आपलं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पेपर कटिंग झालेलं आहे आणि ही आपली प्रिन्सेस कट ब्लाऊजची बत्तीस साईजची बाही आहे. तर तुम्हाला मी मध्ये मध्ये खूप महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या आहेत. शोल्डर उतरत असेल तर काय करायचं, शोल्डर उतार टाकायचा, त्यानंतर बाहीच्या मुंड्याचे आकार व्यवस्थित द्यायचे आणि मागच्या पुढच्या मुंड्याचे सुद्धा आकार व्यवस्थित द्यायचे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपलं बत्तीस साईजचं पेपर कटिंग झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.